मित्रांनो, शिक्षक होण्यासाठी महत्त्वपूर्ण असते ते डीएड आणि बीएड हे 2 वर्षाचं व्यावसायिक शिक्षण घेणे. आता या 2 वर्षाच्या डीएड किंवा बीएड व्यावसायिक शिक्षणानंतर जरी आपल्याला शिक्षक व्हायचं असलं तरी आपल्या समोर सर्वात मोठी आणि महत्वाची पायरी असते ती म्हणजे शिक्षक पात्रता परीक्षा. आणि हीच शिक्षक पात्रता परीक्षा आपण जर आतापर्यंतचा जर ॲव्हरेज काढला 2013 ते 2024 पर्यंत या शिक्षक पात्रता परीक्षेचा निकाल लागलेला आहे फक्त 3.5% ॲव्हरेज मध्ये निकाल आलेला आहे, त्यापेक्षा जास्त गेलेला नाही. मग निकाल कमी लागण्याचा किंवा डीएड बीएड धारक ही परीक्षा पास न होण्याचा महत्वपूर्ण कारण काय आहे, तर तो आहे मित्रांनो इंग्रजी ग्रामर न येणे. तमाम महाराष्ट्रातील 90% विद्यार्थ्यांचा हा एकच प्रश्न आहे की त्यांना इंग्रजी ग्रामर जमत नाही. प्रश्नच नाही तर ही एक समस्याच बनलेली आहे, कारण मराठी भाषिक उमेदवारांना इंग्रजी ग्रामर खूप अवघड जातो. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला इंग्रजी ग्रामर येत नसेल तरी पण टीईटी परीक्षा कशा प्रकारे पास व्हायचं, कसं करायचं, काय करायचं हे सगळं आपण संपूर्ण सविस्तर विश्लेषण करणार आहोत. त्यासाठी तुम्ही या व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, युट्यूबवरील सर्वात पहिल्यांदा हा व्हिडिओ तुम्हाला येत आहे, अशी माहिती यापूर्वी कुणीही सांगितलेली नसेल. जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला नाही तर तुम्हाला समजणारही नाही, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघा. मी तुम्हाला अगदी एक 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 मुद्द्याचं विश्लेषण करून तुम्हाला नक्की सांगणार आहे. तर इंग्रजी ग्रामरचा अभ्यास न करता तुम्हाला टीईटी परीक्षा कशी पास करायची आहे ते मी तुम्हाला सांगतो. तर बघा मित्रांनो, तुम्हाला यापूर्वी बऱ्याच ठिकाणी तुम्हाला दिलेलं आहे की ही भाषा निवडा, ती भाषा निवडा, प्रथम भाषा, द्वितीय भाषा, मग परीक्षेचा माध्यम काय असतो. तर मित्रांनो, यामध्ये आपण संपूर्ण डिटेल्स मध्ये बघूया. तर महाराष्ट्रातील बऱ्यापैकी उमेदवारांना शिक्षक पात्रता परीक्षेचा माध्यम निवडायचा असतो किंवा माध्यम असते त्यांचं शिक्षण झालेलं असते ते मराठी माध्यमातून. कोणत्या माध्यमातून? मराठी माध्यम. ठीक आहे. मग आता ह्या मराठी माध्यमाच्या उमेदवारांचा इंग्रजी ग्रामरचा प्रश्न निर्माण होणे हे निश्चितच आहे. म्हणून बरेच उमेदवार काय करतात, शिक्षक पात्रता परीक्षेचा म्हणजे टीईटीचा फॉर्म भरताना आपण जर माध्यम परीक्षेचे माध्यम मराठी निवडले, बरोबर ना, तर आपल्याला प्रथम भाषा येते मराठी. बघा, प्रथम भाषा, प्रथम भाषा काय येते? मराठी. समजा <clears throat> आणि द्वितीय भाषा बघून घेऊ. ठीक आहे. आता द्वितीय भाषा काय येईल? तर द्वितीय भाषा येईल इंग्रजी. जर आपण मराठी माध्यमाचे उमेदवार असू आणि मराठी माध्यम जर निवडला असेल तर आपल्याला प्रथम लँग्वेज येणार आहे मराठी आणि द्वितीय लँग्वेज येणार आहे इंग्रजी. समजा आपण जर इंग्रजी माध्यम निवडला, बघा परीक्षेचं माध्यम इंग्रजी निवडला तर आपल्याला प्रथम भाषा येते इंग्रजी आणि द्वितीय भाषा येते मराठी. आता मित्रांनो बघा, ह्या दोन गोष्टी तुम्हाला कंपल्सरी असणार आहेत. कंपल्सरी मराठी आणि इंग्रजी ग्रामर कंपल्सरी असणार आहे. आता सर मग आम्हाला इंग्रजी ग्रामर स्किप करून हिंदी ग्रामर घ्यायचं आहे. बऱ्याच उमेदवारांचा हाच म्हणणं आहे की आम्हाला हिंदी ग्रामर घेता येणार का? तर सांगतो, सविस्तर सांगतो. बघा, जर तुम्ही या ठिकाणी हिंदी माध्यम जर हिंदी निवडलात, हा या ठिकाणी माध्यम आहे हा, माध्यम जर हिंदी निवडला तर तुम्हाला फर्स्ट लँग्वेज येणार आहे हिंदी. काय येईल? हिंदी. आणि द्वितीय लँग्वेज येईल मराठी किंवा इंग्रजी. ठीक आहे, की आता दुसऱ्या माध्यमाकडे जाऊया आपण. हा, त्यानंतर बंगाली माध्यम आहे, बंगाली, त्यांना सुद्धा पहिली भाषा येणार आहे बंगाली, दुसरी भाषा येणार आहे मराठी किंवा इंग्रजी. ठीक आहे, तर बघा <clears throat> सर्वात महत्वाचं म्हणजे आपण परीक्षेचा माध्यम जो निवडतो तीच आपली प्रथम भाषा असते. परीक्षेचा माध्यम तुम्ही जर मराठी निवडाल तर तुमची मराठी भाषा कंपल्सरी, इंग्रजी निवडाल तर इंग्रजी भाषा कंपल्सरी, हिंदी निवडाल तर हिंदी भाषा कंपल्सरी. पण सेकंड लँग्वेज मध्ये काय येते? तर बघा, आपल्याला महाराष्ट्रामध्ये मराठी, हिंदी, इंग्रजी, उर्दू, तेलुगू, बंगाली, गुजराती अशा 7-8 भाषांमधून महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षेचा पेपर या ठिकाणी होतो. आता एवढ्या माध्यमांचा पेपर होतो, मग यामध्ये आपण समजा मराठी माध्यमाची जर परीक्षा दिली तर मराठी ग्रामरचे प्रश्न मराठीत असतात, इंग्रजी ग्रामरचे प्रश्न इंग्रजीत असतात. बाकी उरलेला जो काही भाग आहे, ठीक आहे, पेपर क्रमांक 1 मध्ये बालमानसशास्त्र, गणित आणि परिसर अभ्यास हे जे घटक आहेत हे आपल्याला मराठीमधूनच येतात. ठीक आहे, त्याच्यानंतर जर आपण <clears throat> इतर भाषा निवडल्या तर इतर भाषांचं नेमकं काय होते, तर मित्रांनो ते सुद्धा मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ या ठिकाणी दाखवतोय. बघा आता काय होते, तर मी तुम्हाला एक हिंदी माध्यमाची प्रश्नपत्रिका या ठिकाणी तुमच्या डोळ्यासमोर दाखवतो आहे. ठीक आहे, तर तुम्हाला मित्रांनो या ठिकाणी दिसत आहे बघा, माध्यम हिंदी दिसत आहे ना. शिक्षक पात्रता परीक्षा पेपर क्रमांक 1 पहिली ते या ठिकाणी बघू शकता तुम्ही, पहिली ते पाचवी साठीचा पेपर आहे. ठीक आहे, पहिली ते पाचवी साठीचा पेपर आहे हा. आणि या ठिकाणी तुम्हाला मी सर्व काही सविस्तरपणे सांगणार आहे. तर बघा या ठिकाणी मित्रांनो पहिला या ठिकाणी भाग आलेला आहे हिंदीचा. ठीक आहे, म्हणजे प्रथम भाषा या ठिकाणी काय होती, हिंदी होती. ठीक आहे, प्रथम भाषा हिंदी आहे. त्यानंतर लाईव्ह दाखवतोय तुम्हाला बघा. त्यानंतर इंग्रजी किंवा मराठी म्हणजे द्वितीय भाषेचा प्रश्न आलेला आहे या ठिकाणी. मग आता तुम्ही द्वितीय भाषा कोणती निवडली, बरोबर ना, हा बघून घ्या, तुम्हाला इंग्रजी किंवा मराठीचा दुसरा दिलेला आहे. मग यापैकी तुम्ही कोणती भाषा द्वितीय निवडलेली आहे बघा या ठिकाणी दिसत आहे ना, जर आपण हिंदी भाषा निवडली तर मराठी किंवा इंग्रजी द्वितीय भाषा निवडता येते. मग तुम्ही इंग्रजी निवडली असेल तर तुम्हाला या ठिकाणी पहिले सुरुवातीला इंग्रजीचे प्रश्न दिलेले आहेत, त्यानंतर तुम्हाला या ठिकाणी मराठीचे प्रश्न दिसतील. बघा या ठिकाणी बघा प्रश्न क्रमांक 31 आहे ना, ते 34 असं दिलेलं आहे ना, तर या ठिकाणी मराठी भाषेचे किंवा मराठी ग्रामरचे प्रश्न द्वितीय भाषेमध्ये आलेले आहेत. ठीक आहे, मग मराठी भाषेचे प्रश्न झाले. त्यानंतर महत्वाचा येतो बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र. बघा बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र मित्रांनो तुम्हाला या ठिकाणी स्क्रीनवर दिसत असेल, तुम्ही वाचून घेऊ शकता की बालमानसशास्त्राचे प्रश्न कोणत्या भाषेमध्ये आलेले आहेत. तर तुम्ही बघा या ठिकाणी बालमानसशास्त्राचे प्रश्न तुम्हाला दिसतील, तर तुम्ही या ठिकाणी वाचू शकता कोणत्या भाषेमध्ये आहेत, तर मराठी भाषेमध्ये बालमानसशास्त्र व अध्यापनशास्त्र तुम्हाला या ठिकाणी पाहायला मिळणार आहे. ठीक आहे, चला त्यानंतर बघा बालमानसशास्त्र मराठी झालेलं आहे, पुढचं दाखवतो बघा. मराठी आणि इंग्रजीमध्ये तुमची प्रश्नपत्रिका ते असते, तुम्हाला माहितच आहे, मराठी आणि इंग्रजी दोन्ही भाषेमध्ये तुमची प्रश्नपत्रिका असते. त्यानंतरचा आहे पेपर क्रमांक 1 मधला गणित आहे. ह्या गणितामध्ये सुद्धा बघा तुम्हाला प्रश्न हे मराठी भाषेतूनच दिसतील. पहा दिसत आहेत गणितामध्ये सुद्धा. अशाच प्रकारे तुम्हाला इकडे परिसर अभ्यासचे सुद्धा प्रश्न तुम्हाला मराठी आणि इंग्रजी ह्या दोन्ही भाषेमधून दिसणार आहेत. तर मित्रांनो बघा या ठिकाणी आपल्याला करायचं काय आहे, तर आपल्याला जर मराठी माध्यम निवडला तर आपल्याला मराठी माध्यमाच्या शाळेवर शिक्षक होता येणार आहे का, सगळ्यात महत्वाचा प्रश्न. त्यानंतर इंग्रजी माध्यम निवडला तर इंग्रजी माध्यमाच्या शाळेवर आपल्याला जाता येईल का? ही परीक्षा आहे टीईटी. मग टीईटी मध्ये आपण टीईटी परीक्षा पास करताना ज्या माध्यमातून टीईटी परीक्षा पास केली आहे त्याच माध्यमाच्या शाळेवर जाता येणार का? मग आता मी तुम्हाला लाईव्ह प्रूफ दाखवलेला आहे हिंदी माध्यमाची प्रश्नपत्रिका, बरोबर आहे. मग हिंदी माध्यमाची प्रश्नपत्रिका दाखवली आहे, त्यामध्ये फक्त हिंदी ही तुम्हाला हिंदीमधून असते, बाकी सगळं काही मग अल्टरनेट. आता इंग्लिश ग्रामर जर असेल तर तो इंग्रजीमधूनच असेल, मराठी ग्रामर असेल तर तो मराठीमधूनच असेल, पण जो भाषेव्यतिरिक्त उर्वरित पोर्शन आहे तो हा संपूर्ण महाराष्ट्रात मराठी भाषेतच राहणार आहे. मराठी आणि इंग्रजी, ठीक आहे, मराठी आणि इंग्रजी या दोन भाषेतून असणार आहे, ना की हिंदी भाषेतून तुम्हाला बाकीचे प्रश्न पाहायला मिळतील असं नाही, ठीक आहे. किंवा जे बंगाली माध्यमाचे आहेत, उर्दू माध्यमाचे आहेत, त्यांना सुद्धा उर्वरित जो पोर्शन येतो तो मराठी आणि इंग्रजी माध्यमाच्या प्रश्नपत्रिका छापल्या जातात. फक्त त्यांची जे त्यांचं माध्यम आणि जी प्रथम भाषा आहे तीच त्यांना त्यांनी निवडलेल्या लँग्वेजमध्ये ते येते, ठीक आहे. तर समजा तुम्ही मराठी जर ग्रामर पहिला घेतो म्हणला तर कंपल्सरी तुमच्या टॅबमध्ये जसं आपण फॉर्म भरायला जातो ना, ऑटोमॅटिक तुम्हाला त्या ठिकाणी दुसरा ऑप्शन इंग्रजीचा येतो. आणि समजा जर तुम्ही इंग्रजी प्रथम भाषा घेतली तर ऑटोमॅटिक मराठी येतो. कारण काय, तर आपण प्रथम भाषा कोणतीही निवडा, द्वितीय भाषा इंग्रजी किंवा मराठी घेणे कंपल्सरी आहे. जर तुम्ही पहा, प्रथम भाषा कोणतीही निवडा, द्वितीय भाषा जी आहे ती इंग्रजी किंवा मराठी घेणे कंपल्सरी आहे, सर्व उमेदवारांना कंपल्सरी आहे महाराष्ट्रातील, ठीक आहे. आता समजा तुम्ही मराठी निवडलं, प्रथम भाषा मराठी ना द्वितीय भाषा जर हिंदी ग्रामर निवडतो म्हटलं तर असं होणार नाही, कारण तुम्ही कितीही गेलं तरी तो तुम्हाला पर्यायामध्ये ऑप्शनच येत नाही. त्यामुळे काय करायचं आहे, तुम्हाला जर समजा इंग्रजी ग्रामर येत नसेल, जाऊ द्या, इंग्रजी ग्रामरचा अभ्यासही करू नका, फक्त एकच काम करा, प्रथम भाषा हिंदी निवडा. प्रथम भाषा हिंदी निवडला की तुम्हाला ऑप्शनल मध्ये दोन विषय येतात द्वितीय भाषेचे. द्वितीय भाषा कोणती, तर मराठी किंवा इंग्रजी. मग द्वितीय भाषा निवडा मराठी. मित्रांनो तुम्ही म्हणाल पुन्हा, सर मग माध्यम तर हिंदी निवडावं लागेल ना? हो, माध्यम हिंदी निवडावं लागेल, परंतु तुम्ही हिंदी माध्यम निवडला तरी याच्यानं काही फरक पडणार नाही. ते तुमची पात्रता परीक्षा आहे, कारण तुम्हाला तेच प्रश्न तुम्हाला हिंदी माध्यमला असणार आहे, तेच मराठी माध्यमला आहे, तेच इंग्रजी माध्यमला असणार आहे. आणि ही फक्त पात्रता परीक्षा आहे. तुम्ही कोणत्या माध्यम पेपर सोडवण्याचं माध्यम तुमचं कोणतं आहे हे त्या ठिकाणी डज not matter वाला काम आहे. त्यामुळे तुम्ही निश्चिंत राहून काय करायचं आहे, प्रथम लँग्वेज हिंदी टाकायचं, ठीक आहे. प्रथम लँग्वेज मध्ये काय, तर परीक्षेचं जे माध्यम असेल ना, सगळ्यात पहिले तुम्ही जेव्हा तुम्ही सायबर कॅफेमध्ये जाल तेव्हा तुम्हाला त्याला सांगायचं आहे की मला फॉर्म भरताना माध्यम हिंदी निवड, नाहीतर तो काय करतो डायरेक्टली, हा मराठी माध्यमाचा विद्यार्थी आहे, पटकन मराठी माध्यम निवडतो, दुसऱ्या लँग्वेजमध्ये इंग्रजी ऑटोमॅटिकच येते. मग तुम्ही म्हणाल की आता मला हिंदी टाकायचं आहे, असं होणार नाही. त्यामुळे तुम्ही काळजीपूर्वक त्या नेट कॅफेवाल्याला, सायबर कॅफेवाल्याला सांगा की मला प्रथम भाषा ही किंवा माध्यम मला हिंदी निवडायचं आहे, म्हणजे तुम्हाला द्वितीय भाषा सेकंड लँग्वेज मराठी ग्रामर निवडता येईल. आणि मित्रांनो, ह्या मराठीचे 30 प्रश्न आणि हिंदीचे 30 प्रश्न, ठीक आहे, हिंदीचे 30 प्रश्न असे मिळून तुमचे जवळपास 60 प्रश्न अगदी सोप्या स्तराचे असणार आहेत, तुम्हाला समजण्याजोगे. आणि मला तरी अपेक्षा आहे की शिक्षकांना किंवा जे डीएड बीएड धारक आहेत त्यांना, चला ठीक आहे मानतो मी इंग्रजी ही विदेशी भाषा आहे, पण ह्या तर आपल्या देशी भाषा आहेत ना, बऱ्यापैकी याचा ग्रामर जमतोच आणि मिनिमम या दोन विषयामध्ये तुम्हाला 50 मार्कांच्या आसपास मार्क मिळू शकतात. मग राहिला प्रश्न तुमच्या गणित, बालमानसशास्त्र आणि परिसर अभ्यासचा. सेकंड पेपरमध्ये बालमानसशास्त्र आणि सामाजिक शास्त्रे किंवा विज्ञानचा, तर या उर्वरित 90 मार्कापैकी आपल्याला 40 मार्क घेणे आहेत, म्हणजे त्यापैकी फक्त 50%च मार्क घ्यावे लागणार आहेत आणि हा तुमचा लाईफचा टर्निंग पॉइंट ठरू शकतो. त्यामुळे मित्रांनो काळजीपूर्वक फॉर्म भरा, व्यवस्थित फॉर्म भरा, टेन्शन घेऊ नका. तुम्ही जर हिंदी माध्यमातून ही परीक्षा पास केली तरी तुम्हाला मराठी माध्यमाच्या शाळेवर जाता येते, ठीक आहे. आता शाळेवर जाण्यासाठी तुमचं जे आधीचं शिक्षणाचं माध्यम असते ते या ठिकाणी मॅटर करतं. हे जे शिक्षक पात्रता परीक्षेचं माध्यम आहे त्याचा काही या ठिकाणी परिणाम पडत नाही. मित्रांनो, माहिती ही तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करतो आणि जर मित्रांनो खरंच तुम्हाला माहिती आवडली असेल तर या व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओची लिंक त्या मित्रांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा ज्यांना शिक्षक पात्रता परीक्षा पास करण्याची नितांत गरज आहे आणि ते यापूर्वी त्यांनी परीक्षा दिली पण पास झाले नाही, अशा मित्रांना याचा नक्कीच फायदा होईल. त्यामुळे व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये.